खाली बसा.
खाली बसा. ए शंकरवालिया.
विनंती आपल्या प्रेस सावध आहे.
ओ बापूंजी, आज पंचेचाळीसावी पुण्यतिथी इंदापूर तालुका आणि नीरा भीमा सहकारी साखर कारखाना महाराष्ट्राचे लाडके नेते सन्माननीय हर्षवर्धन भाऊ पाटील, माजी सहकार मंत्री यांच्या संकल्पनेतलं मैदान आणि महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस पैलवान सिकंदर शेख आणि प्रिन्स कोहली असा मुकाबला सुरू झाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये. अख्खा देश हे मैदान पाहतो.
मागे काय व्हिडिओ काय एडम काढतो
कुछ तो हुआ है.
त्याला काय सूत्र त्याला काय
कुस्तीला सुरुवात झाली, तगडी कुस्ती चालू झाली.
आणि महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब नाना मगर पंत म्हणून पिंटू काका काळे यांनी खट्ट आणि काटा कुस्त्या जोडल्या आणि मैदानाला सुरू झाल्यापासून शिस्त आणली. या पिंटू काकासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार मामाचा आवडता पट्टा, ज्या कुस्तीनं मन दिलं मनगट दिलं, भाऊंचे ते निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. जुनी एक म्हण आहे पिंटू काका, हरिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं. हर्षवर्धन भाऊ पाटलांच्या सानिध्यात जाऊन अनेकांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे. आज हे भलं मोठं मैदान एकटा माणूस करू शकत नाही. इथं सर्व सवंगडी एका ठिकाणी येऊन तालुक्यातलं स्टार मैदान इंदापूर तालुक्यातलं होत आहे. एवढ्या कुस्त्या घेणं सोपं नाही. रोज याच बाजारात आहे मैदान पाहावं तर निरा भीमा सहकारी साखर कारखान्यावरती जावं. गेली सोळा सतरा वर्ष झाला आम्ही या क्षेत्रात फिरतो. गेली सात झालं मी कुस्ती समालोचक धनंजय मदने आणि माझे सहकारी युवराज केचे सर या कुस्तीचं धावतं समालोचन करत असताना अंगावरती रोमांच उभा राहतो. असं मैदान जोडलंय. सिकंदर शेख सातत्यानं आक्रमक स्थितीमध्ये आहे. ज्या सिकंदर शेखनं पंजाब, हरियाणा, दिल्ली, कर्नाटक कुस्ती क्षेत्रामध्ये आपली पत वाढवलेली महाराष्ट्राची, त्या सिकंदर शेखसाठी टाळ्या करा की गरीबाचं पोरग.
मोहोळचा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला सिकंदर.
कधी काही रोजीरोटीचा प्रश्न, अठरा विश्व दारिद्र्य, वडील हमालीचा व्यवसाय आणि अशा कुटुंबात असं रत्न जन्माला आलं, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी.
कसं करायचं त्यांना तिथं बसवा घ्या.
या भारत देशामध्ये शून्यातून जग निर्माण करणारी अनेक माणसं जन्माला आली. पेपर विकणारा माणूस देशाचा राष्ट्रपती बनू शकतो, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम साहेब. चहा विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान घडू शकतो, नरेंद्रभाई मोदी साहेब. आणि त्यांच्या जवळचे व्यक्तिमत्व म्हणून सन्मान्य हर्षवर्धन भाऊ पाटील यांची ओळख आहे. लोखंड विकणारा माणूस टाटा बनू शकतो.
रोजगार हमीच्या कामावरती काम करणारा माणूस महाराष्ट्राचा गृहमंत्री बनू शकतो, स्वर्गीय आर आर आबा पाटील. जन्म होना तो भाग्य की बात है. आज शहाजी बापूंची पुण्यतिथी आहे पंचेचाळीसावी. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. भगवंतानं येताना भाऊ तीन पानाचं छोट पुस्तक लिहून पाठवलं. पहिल्या पानावर जन्म, तिसऱ्या पानावर मृत्यू, मधलं एक पान कोरं ठेवलं. कशासाठी? आपल्या जीवनात आपण काय कार्य करतो करतो याच्यासाठी. सोबत काय जात नाही. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. काय सोबत जात नाही. फक्त कीर्तिमानी. हजार वर्षांनी इतिहासाची पानं उघडली जाते त्यावेळेला अर्जुनवीर काका पवार हे नाव अजरामर असाल. राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राहुल नाना आवारे अजरामर असाल. डीवायएसपी विजयभाऊ चौधरी अजरामर, नरसिंह यादव अजरामर. ही नावं इतिहासात असतात. प्रत्येक माणूस जाणार, आएगा नंगा जाएगा नंगा, बहुत कमाओ हीरे मोती, लेकिन कफन को जेब नहीं होती. सिकंदर थांबणे त्याच्या रक्तातच नाही. प्रिंस कोहली दो हजार किलोमीटर से आप इस महाराष्ट्र में आए हैं. ये देश का मशहूर पहलवान सिकंदर, उनके होम पिच पे वहां से यहाँ आप आए हैं. ये महाराष्ट्र और बोला.
महाराष्ट्राची भूमी ही शूरवीरांची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे आणि पैलवानांची भूमी म्हणून ओळखली जाते. तगडी कुस्ती चालू आहे. डोक्याने चालतात ते पंत आणि अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत, म्हणून संतांची भूमी म्हणून महाराष्ट्राच्या भूमीला ओळखलं जातं. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आज महाराष्ट्राचे कितीतरी पैलवान आपल्यामध्ये नाही. हिंद केसरी मारुतीभाऊ माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, त्याचबरोबर गणपत आंधळकर बाबा, अशा सर्व पैलवानचा हरिचंद्र बिराजदार बाबा, अशा सर्व पैलवानचा जवळून ज्यांना सहवास लाभला असे मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर आमचे मार्गदर्शक. गेले चाळीस वर्ष या लाल मातीची सेवा करणारं व्यक्तिमत्व म्हणजे मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर.
हो हो
जिथं रावसाहेब बाप्पा हजर असतात तिथं दोरा कुस्ती लागत नाही.
पैलवानाचा आरटीओ आहे ते.
हा, डोंगी कुस्ती होत नाही.
सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाल्या.
आतापर्यंत एकोणीसशे एकसष्ट पासून.
एकोणीसशे एकसष्ट चा पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर धायरी, एकोणीसशे बासष्ट भगवान मोरे, एकोणीसशे त्रेसष्ट साताऱ्याचं अधिवेशन अनिर्णय झालं, चौसष्ट आणि पासष्ट गणपत खेडकर, सदुसष्ट अडुसष्ट चंबा मुतनाळ, एकोणसत्तर हरिश्चंद्र बिराजदार मामा, सत्तर आणि एकाहत्तर दादू मामा चौगुले, बहात्तर आणि त्र्याहत्तर लक्ष्मण वडार, चौऱ्याहत्तर युवराज पाटील, पंच्याहत्तर रघुनाथ पवार, शहात्तर हिरामन मंदका, सत्याहत्तर चाळीसगाव अधिवेशन अनिर्णय झालं, अठ्याहत्तर अप्पा कदम.
शाबास शाबास शाबास. सिकंदर कुस्ती कर. चला चला चला, एकदा आवाज द्या थोडा जरा.
बोलो बजरंगबली की.
आणि
त्याचं प्रमुख अस्त्र आहे.
हळूहळू मशिनरी तापाय लागली. टिचवर छाती असते पण सुपा एवढं काळीज असावं लागतं. दिलाने धाडसाने लढावं लागतं. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते.
शबास.
पहिला वाघ म्हणजे पैलवान. शिवप्रभूने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ कोणी दिलं? लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंढाळकर, अनंता खर्चिले हे पैलवान होते. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय.
एकोणीसशे बेचाळीस ची क्रांती पैलवानांनी केलेला उठाव, स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले पैलवान,
इंग्रज सरकारला कणाहीन माणसं पाहिजे होते.
क्रांतिसिंह नाना पाटील पैलवान ने मदतीने परत मातृभूमीला सागरा प्राण तरमळला विनायक दामोदर सावरकर पैलवान.
सिकंदर सिकंदर माती घे, माती घे एकदा. मिट्टी ले लो थोडा, मिट्टी ले लो.
मिट्टी ले लो पहलवान जी, प्रिंस कोहली जी, अब तक तो कुछ नहीं हुआ है,
इंग्रज इंग्रज सरकारला कणाहीन माणसं पाहिजे होते. राजश्री शाहू राजाने या लाल मातीच्या माध्यमातून तगडे,
इतने दूर से पहलवान आए हैं आप दो हज़ार किलोमीटर से. सिकंदर का नाम पूरे देश में चल रहा है, वो खतरों का खिलाड़ी है. सिकंदर जी, प्रिन्स ताकदीला जास्त आहे. अनेकाला वाटतंय प्रिन्स एवढी मला ताकद दिली असती तर सिकंदरला सहज पाडलं असतं.
पण सोपं नाही.
जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे.
पाण्यात मासा झोप घेतो कैसा.
हो, कधी आक्रमकता कोण घेईल सांगता येत नाही. एकशे त्रेचाळीस कोटीचा देश भारत आणि या भारतात खेळोपाडी चालणारा खेळ कुस्ती. जंगल में बहुत से पेड़ देखे हैं, लेकिन चंदन जैसा नहीं. हो निघून गेलेल्या
वाह, करा की टाळ्या. शबास शबास.
शबास.
और दुनिया में बहुत से खेल देखे हैं, लेकिन कुश्ती जैसा नहीं.
सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. मिळवलेला पैलवान म्हणजे सिकंदर शेख.
आणि महागडा पैलवान आहे.
सिकंदर खरा.
चार थार गाड्या, चार आल्टो गाड्या, एक म्हैस जिंकले, वीस बुलेट गाड्या जिंकल्या.
हे कोणाच्या बी नशिबात नाही. खरोखर एक पैलवान घडत असताना वस्तादाचं योगदान असतंय, आई वडिलांची पुण्याई असते, पैलवानाचं कष्ट असतंय, तेव्हा पैलवान घडत असतोय. कुस्ती करा.
आज सिकंदर अतिशय सावध कुस्ती लढा लागलेली आहे. प्रिन्स कोहली सारखा तगडा पैलवान, गौरव मच्छीवाला हा इंजुरी असल्यामुळे हिंद केसरी तेवढ्या तोला मोलाचा पैलवान प्रिन्स कोहली बनवला. एक रुपये फुकट जाणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. प्रेक्षकाला आनंद मिळेल अशीच कुस्ती घेतलेली आहे. कुस्तीची क्रेज वाढवलेली आहे.
आणि हजारो प्रेक्षकांच्या डोळ्याचं खऱ्या अर्थानं आज पारणं फेटलेलं आहे.
महाराष्ट्र केसरीचा दैदिप्यमान इतिहास सांगत असताना एकोणीसशे सत्याहत्तर चाळीसगाव अधिवेशन अनन्य झालं. एकोणऐंशी अठ्याहत्तर आप्पा कदम इथं व्यासपीठावर बसल्यात महाराष्ट्र केसरी. एकोणऐंशी शिवाजी पाचपुते इथं व्यासपीठावरती बसलेले आहेत. ऐंशी स्वर्गीय इस्माईल शेख, एक्याऐंशी बापूदादा लोखंडे इथं बसलेले आहेत. ब्याऐंशी संभाजी पाटील आसगावकर स्वर्गीय, त्र्याऐंशी सरदार कुशल, चौऱ्याऐंशी नामदेव मुळे, पंच्याऐंशी विष्णू शिरका, शहाऐंशी गुलाब पाटील, सत्याऐंशी तानाजी बनकर आणि अठ्ठ्याऐंशी आखाड्यामध्ये जे टोपी घालून उभा आहेत पंच म्हणून एक नंबरला ते चंदू काले पैलवान जी, जिन्होंने सिकंदर शेख को
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तैयार किया है.
आणि मोळी भरली सिकंदरने, काही घडू शकते.
शाबास. ओ वाहेगुरु.
प्रेम सावध आहे.
ओ आणि आठ चंद्रहार पाटील, नऊ विक्की बनकर, दहा समाधान घोडके, अकरा बारा आणि तेरा नरसिंह यादव इथं व्यासपीठावर बसलेले आहे. चौदा पंधरा आणि सोळा विजय भाऊ चौधरी, सोळा सतरा अभिजित खटके, अठरा बालारे पिसे, एकोणीस हर्षवर्धन सदगी, वीस आणि एकवीस कोरोनामुळे स्पर्धा झाली नाही. बावीस पृथ्वीराज पाटील आज लढला. तेवीस ला फार मोठा इतिहास झाला. जानेवारीला शिवराज राक्षे पुण्याला कोथरूडला महाराष्ट्र केसरी झाला. मुरलीअण्णा मोहोळांनी अधिवेशन घेतलं. परत दहा दहा नोव्हेंबर.
हा सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला आणि वीस डिसेंबरला शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी झाला. एक रंगी घातलेली आहे पैलवान सिकंदर.
महाराष्ट्र केसरी ही महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं, मी महाराष्ट्र केसरी व्हावा. एक लंगी बसवलेली आहे सिकंदरने. प्रिन्स बचाव करतोय त्यातून. अशी कुस्ती चालू आहे.
या सीझनची सर्वाधिक वेळ चाललेली कुस्ती ही.
दोन मिनिटाच्या पुढे सिकंदरने कोणाला सोडलं नाही. या महिन्यात माझ्या समोर पाच ते सहा कुस्त्या झाल्या सिकंदरच्या.
हा
सिकंदर कुस्ती कर, कुस्ती कर, चल.
माझ्या समोर सात ते आठ वेळाला परवा किशोरभाऊ जोरगेवारांच्या नगरीमध्ये चंद्रपूरला मी होतो, तिथं हा सिकंदर शेख विजय झाला. दिव्या काकरण अर्जुन पुरस्काराचा मानकरी एक महिला कुस्तीपटू त्यांचा बंधू आलता. या कुस्तीची चर्चा होणार महाराष्ट्रात.
जामनेरला जमला.
चलो सिकंदर पैलवान, कब्जा घेतलेला प्रिन्स कोहलीचा.
काहीतरी घडणार आहे. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले आणि मोळी
एका कुस्तीनं एवढं मोठं नाव होत नसतंय.
मोळी बांधण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा.
अनेक रती महारथी पैलवानला हरवून देशामध्ये नाव झालंय.
याच मैदानावरती
मोळी मोळी डावाचं प्रदर्शन सुरू झालं.
आणि मोळी बांधतोय सिकंदर
ओ बच गयो.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा थोडा.
आणि मोळी तोडलेली आहे प्रिन्सने.
बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आवाज मोठ्याने येऊ दे, आवाज आवाज दूर दूर तक जाना चाहिए.
एक मिनिट, एक मिनिट. पब्लिक मधून एकही माणसाने उठू नका. मधून मधून
खाली बसा,
खाली बसा जरा, विनंती, पाच मिनिट खाली बसा.
खाली बसा. ए शंकरवालिया
विनंती, आपल्यामुळं काय गालबोट लागेल असं कृत्य कोणी करू नका. आणि चकार घर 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 फिरायला लागला.
हो.